नमस्कार मित्रांनो, मी आशिष, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती Ashish Juwale Vlogsमध्ये. आणि आज आपण चाललो आहे गाडीचा Tyre change करायला आणि छोटे मोठे काम आहेत गाडीमध्ये ते करायला. I think आवाज येतोय का नाही माहिती नाही मला, मी बाहेर आलो आहे. तर आता चाललो आहे आपण ऐरोलीला. तर माझ्यासोबत आहे मिलिंद. मिलिंद या, हाय कर हाय. तर आम्ही दोघंच चाललो आहे. तर आता आमच्याकडे ॲक्शन कॅमेरा तर आहे नाही, आता आम्ही शूट करू तर मिलिंदच असेल पाठवून, काय ओव्हरव्ह्यू देतो किंवा शूट करत असेल तर तर बघू काय असेल तर आपण डायरेक्ट शॉपवरती शोरूमलाच भेटू. या माझ्या ऑथराईज Service Center आहे ते, तुम्हाला सांगेन तिथे काय काय केलेलं आहे, आपण तिथे भेटू. मित्रांनो, आत्ताच पोचलो मी सर्व्हिस सेंटरला. गाडी लावले, खूप ट्रॅफिक होता रस्त्यामध्ये. तर हे ऐरोलीचं आहे दिवा मोटर्स म्हणून ऑथराईज Service Center यामाचं दिसत असेल. तर I think ते लोक लंचला गेलेत, आल्यावरती आपली गाडी क सर्व्हिस करून देतो. मिलिंद कसे वाटले? मस्त. ट्रॅफिक, ऊन, जेवायला गेले तर.
एकदम मस्त.
सर्व्हिस सेंटरला आपल्याला समोरासमोर कामं करून मिळतात.
पहले जब आया था मैं एक सौ पाँच मिनट में जब डाल देता।
भरपूर बाईक आहेत, बघू शकता.
गाड़ी टाइम आ रहा बोलता पाँच मिनट रहते
तुम्हाला रेस्ट करायचं असेल तर कस्टमर लॉज पण आहे, मस्तपैकी आराम करा तिथे.
ए, मेरे को लगा ऊपर से होएगा. हाँ मेरा डाल दे, चल जो बोलेगा मैं देता हूँ. मतलब तू तू बोलेगा ना, जितना पैसा बोलेगा मेरा बाप से.
बिलिंग बसलाय मस्तपैकी आतमध्ये, आराम करतोय. एसीला वेसी ट्रेनिंग देतोय का?
इसका लाइनर चेक किया था ना तुमने? लाइनर चेक किया था ना?
हो का, ट्रेनिंग देतोय यांना.
द्यावंच लागेल ना हळूहळू.
हा,
करा तो वो आवाज का
म्हणजे भरपूर बाईक भेटतील तुम्हाला बघायला, जे समोर कस्टमर असतात समोरासमोर तुम्हाला बाईक सर्व्हिसिंग करून भेटतील.
वो ब्रेक पैड का तो बोला उन्होंने, मैं बोला लाइनर.
हाँ डाल.
तर मित्रांनो, आम्ही बसलो इथे कस्टमर लॉसाठी, मस्त एकदम सोय केली दादानी बसायची, गाद्या बिद्या टाकल्या, सोफे पण टाकलाय. तर आम्ही राहतो दिव्यामध्ये. तर तर सगळेजण विचारतात दिव्यावरून तुम्ही इथे एवढा लांब ऐरोलीला कशाला येता सर्व्हिसला? तर एक कारण म्हणजे मी पहिले डोंबिव डोंबिवलीला एक यामाचं Service Center आहे, कुठे आहे आता विसरलो मी कुठे आहे ते. तर दोन वर्षापूर्वी मी तिकडे सर्व्हिस केलेली गाडी आणि त्यांनी सांगितलं ॲक्च्युली तिथे गाडी आहे ना आपल्याला ठेवावं लागते, ते एक दोन दिवसानंतर स्वतः फोन करतात आपल्याला की गाडी तुमची झाली आणि तुम्ही घेऊन जा. तर मला पहिल्या गाडीचं एवढं काही नॉलेज नव्हतं, तर मी तिथे गाडी सर्व्हिसिंग केली आणि आठवडाभर पण I think झाला नसेल, जो माझा गाडीचा रेडिएटर आहे ना त्याच्यातून कूलंट कूलंट लीक लिकेज व्हायला लागला. तर एवढं काय मी पहिले लक्ष दिलं नाही. मी जवळजवळ हप्ता दोन हप्ता गाडी चालवली आणि नंतर गाडीला यायला लागली रेड लाईट. तर गाडीला रेड लाईट यायला लागली, गाडी हीट व्हायला लागली, बंद केली पाच मिनटं, परत चालू केली, लाईट जायची परत. असं करत करत मग नंतर त्यांनी सांगितलं की तुमचा रेडिएटर गेला म्हणून. मी तिथेच गेलो डोंबिवलीला, तर रेडिएटरची प्राईस त्यांनी सांगितली, पण त्याकडे नशिबाने तिथे रेडिएटर नव्हता म्हणून मी तिथे चेंज नाही केला. मग ते बोलले की तुमची गाडी परत ठेवावं लागेल, म्हणजे जाईल बोलले पंधरा वीस दिवस ते पा रेडिएटर पार्ट यायला. तर मग मला ऑनलाईन बघत होतो, तर मी इकडे दादाला फोन केला, तर दादा बोलला अवेलेबल आहे म्हणून, तो गाडी घेऊन ये. दादाला बोललो असा असा प्रॉब्लेम आहे, गाडी हीट होते. तर बोलला ये ठीक आहे, हळूहळू घेऊन ये. तर मी आलो, तर दादाने तो पॉईंट पत्नी रेडिएटर काढला, बघितला की रिपेअर करता येतोय की नाही येत आहे, पण तो रिपेअर करण्याचा म्हणजे नव्हताच, रिपेअर ॲक्च्युली करायचाच नसतो. तर त्यांनी सांगितलं की प्रेशर मारल्यामुळे आपला जो वॉटर प्रेशर असतो ना, तो जेव्हा आपण मारतो गाडीवरती तर रेडिएटरवरती हेवी मारू नका. एम टीवाले जे पण असेल किंवा दुसरी अदर कुठची बाईक असेल तर रेडिएटरवरती प्रेशर नका मारू हेवी, तो डॅमेज होतो. तर मला तेव्हा बसला फटका. तर त्यांनी सांगितलं की जर तुझ्यावरती प्रेशर जरी मारलेला गाडीवरती दगड तरी उडालेला आहे. आता प्रेशर मारला आहे तर मला कसा क्लिक झालं, जेव्हा मी तिकडून गाडी डिलिव्ह म्हणजे सर्व्हिस झाल्यावरती मी गाडी घ्यायला गेलो तर एक नवीन पोरगा त्यांनी घेतलेला असं इथे हे करायला, सर्व्हिस करायला. माझ्यासमोरच तो हाय प्रेशरने तिथे हे मारत होता, रेडिएटरवरती पाणी मारतोय मारतोय. तेव्हा मला क्लिक झालं की त्याच्याने डॅमेज झाला असेल. आणि जेव्हा माझी गाडी इथे स तिथे मी दोन टाईम सर्व्हिस केली आणि थर्ड टाईमला जेव्हा इथे मी सर्व्हिसला आलो ना, तर जो एअर फिल्टर असतो आपला, तो म्हणजे त्यांनी चेंजच नव्हता केला. गाडी एवढी रनिंग असूनसुद्धा तो रेडिएटरचा पूर्ण, तो मोठा रेडिएटरचा तो पूर्ण पावसामध्ये वगैरे रनिंग करून तो एवढासा झालेला की म्हणजे काहीच राहिलं नव्हतं त्याच्यामध्ये एअर फिल्टर करण्यासारखं. ऑइल फिल्टर पण त्यांनी नव्हतं केलं. तर मग इथे आलो तर दादा बोलला की इथं आपल्या इथे ऑन समोरासमोर गाड्या आपल्याला सर्व्हिस करून भेटेल म्हणून. तर मी मला मी तेव्हापासून इथं झालो दोन तीन वर्ष इथेच सर्व्हिस करतोय गाडी. तर आपली पण आता समोरासमोर होते, तुम्हाला दाखवतो. आतून पण तुम्ही बघू शकता ॲक्च्युली कस्टमर लॉज जे आहे ना त्याच्या आतून पण आपण बघू शकतो की गाडी किट सर्व्हिस होते ती, दाखवतो तुम्हाला. मी इथं बसलो आहे आणि आपली गाडी समोरासमोर मस्त इथे सोय केली बसायची वगैरे. आणि इकडून पण सगळा व्ह्यू दिसतो, कुठली गाडी काय आहे. लॉक लावतोय तो आता. याच्यामध्ये ऑइल टाकून मग ते वरचे पूर्ण पॅकिंग फिट करतात ते. इसमें ऑइल ऑइल डालेगा ना अभी डायरेक्ट. आपला टायर आलेला आहे, दाखवतो तुम्हाला.
तर मित्रांनो, आताच आपली गाडी स- सगळं काम केलं आहे. सर्व्हिस नाही केलं, फक्त Tyre change केला आहे, मिरर आणि ऑइल सिम चेंज केलं आहे. तर गाडीचं काम झालं आहे. तर हा धनंजय दादा आहे. दादा, सांग कुठे यायचं आहे आपल्याला?
सेक्टर नऊ, ऐरोली,
अ, दिवा मोटर ना?
दिवा मोटर्स, स्मृती निवास बिल्डिंग, लेकमार धर्मा टावर,
हां, धर्मा टॉवर, ऐरोली.
लेकमार ऐरोली, सेक्टर नऊ.
ठीक आहे, तर thank you.
Welcome.
गाडीचं काम एकदम मस्त केलं. सगळ्या गाड्यांच्या सर्व्हिसिंग तुम्हाला ऑन the spot समोर करून भेटतील आणि तिथे आपल्याला कस्टमर लॉज पण दिला दादाने बसायला. तर मित्रांनो, आपण आता निघालोय. मिली, किती वाजले?
साडेसहा.
साडेसहा वाजले. इकडेच लेट झाला ॲक्च्युली. त्यांच्याकडे पण रश होता, नाही तर आपलं काम एवढं झालं असतं. एवढं मेजर काम नव्हतं, पण त्यांच्याकडे ऑलरेडी गाड्या होत्या. तर आता निघतोय आता घरी, तुम्हाला घरी भेटतो मी. तर काय, आताच पोचले मी घरी. अं, बघू शकता तुम्ही, आठ वीस झालेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा आजचा Vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच पुढे Vlog येत राहतील. तर आजसाठी एवढंच. जय हिंद, जय भारत. Live your life, live your dream. Boom.